त्याच्यामुळे आपण बघूया आणि मग करून देऊ.
तुमचं याच्या आधी ॲफल पाठवलेलंच नव्हतं का?
असं
टोल प्लाझाच आमच्या गावात आहे.
अहो मॅडम, DPR झालेलं होतं.
त्यांनी सांगितलं, त्यांनी पुन्हा एकदा
स्पीड ब्रेकर बाबत तर समजा आपला काम जेव्हा सुरू होईल त्यावेळेला आपण डांबरी प्लॅन जेव्हा सुरू होतो त्यावेळेला स्पीड ब्रेकर रंबल स्ट्रीप करू शकतो आपण, परंतु स्ट्रीट लाईटचं तरतूद एस्टिमेटमध्येच असल्यामुळे त्याला सध्या ते प्रस्ताव बनवून मंजुरी वगैरे त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. स्ट्रीट लाईटचं तातडीने करणं थोडंसं अवघड आहे.
पण सर, किती वर्षापासून तुम्ही झगडता?
3 वर्ष झाली.
3 वर्षापासून. तुम्ही किती वेळा निवेदन दिले यांना?
आम्ही 10-12 वेळा निवेदन दिलं.
मग 3 वर्ष झाले सर, जर निधी जर मिळत नसेल तर मग काय अर्थ आहे?
बरोबर. मला येऊन मी 21 तारखेला जॉईन झालो. मला आता पूर्वीचं मी हिस्ट्री समजा
याच्या आधी कोण सर होते ते?
मध्ये एक 3-4 महिने गटमल साहेबांकडे होतं, अतिरिक्त कार्यभार होता.
अच्छा.
त्यापूर्वी तारडे साहेब होते.
तुम्ही त्यांना लेखी लिहून देता?
हो.
लेखी लिहून द्या, त्यांची दोन्ही कामं मंजूर करा की जेणेकरून त्यांना हे नाही, अहो ते जनतेसाठी करतात.
नाही, मी त्यांना कालच म्हणजे मला तसं देतो मी प्रस्ताव तयार करून आपण हे करूया. तर सध्या इमर्जन्सी एवढ्या तर असं म्हणजे मंजुऱ्या वगैरे आपल्याला करावंच लागेल, त्यासाठी मी वैयक्तिक समजा फॉलोअप
म्हणजे तुम्ही म्हणताय डांबरीकरणाचं ते किती दिवसात सुरू होणार आहे?
मी आमचे प्रोजेक्ट मॅनेजर त्यांच्याशी बोललो, ते म्हणतात की आपल्याला माल थोडासा लागतोय त्याच्यासाठी, की ह्या मंथ एंडिंगपर्यंत
खूप इझिली काम असतं ते, सोपं असतं.
आहे.
त्याला जर 3-3 वर्ष आणि जर या लोकांना इथपर्यंत उपोषण करायची वेळ येते तर फार भयानक गोष्ट आहे.
त्याचं स्ट्रीट लाईट्स त्यांनी मला जे सांगितलं समजा अपघात वगैरे होतात तर त्या मला त्यांचा पटली गोष्ट, परंतु मला बी कायद्याच्या याच्यातच नाही आपल्या याच्या नियमानुसार मंजुरी वगैरे.
तर स्वाभाविकच आहे ना. मला तुम्ही लेखी लिहून द्या किती दिवसात आणि काय. आणि आज सर तुम्ही दोघंही सोडा उपोषण, त्यांच्याकडून लेखी लिहून घेऊ.
ऐका ना मॅडम, आपण बरेच दिवसापासून आहे ना पत्र त्या गावात एस्टिमेट मध्ये नाही तिथं बी लाईटी बसवतात, बरोबर आहे ना?
बोला ना. हां हां, बरोबर. अच्छा.
आणि काल काय म्हणले होते बा, आमच्याकडे जेवढे शिल्लक आहेत 8-9 लाईटी आम्ही ते बसवणार.
हां.
आणि आज काय म्हणते एस्टिमेटमध्ये नाही.
काय सर?
8-9 लाईट त्यांनी आपल्या जे टोल प्लाझा आहे तिथे त्यांनी म्हणजे आम्ही जेव्हा मोजणी त्यावेळेस कमी होत्या असं.
नाही मॅडम, मॅडम, टोल प्लाझाला 34 लाईट्स आहेत, त्याच्यापैकी 25 लाईट झाल्यात बसून आणि
एकच तुम्ही
परंतु तिथे
बाकीच्या 9 लाईटचं.
अहो पण मॅडम, हे 3 वर्षापासून झटतात, मग यांच्याकडे थोडं लक्ष द्यायचं होतं ना.
नाही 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 मॅडम, तसं नाही नाही, ते ना त्याचं फाउंडेशन ऑलरेडी झालेलं आहे 9 लाईट, त्याच्यामुळे त्या चिटकत आहेत, त्या बसावंच लागत आहे टोल प्लाझाला,
त्यांनी फाउंडेशन ब्लॉक केलेले आहेत तिथे.
मग आता ते कधी बसून देणार आहे त्यांना?
त्याच्यामुळे त्या बॅलन्स नाही आहे. रंबल स्ट्रीपचं त्यांना सांगितलं आम्ही करून देतो, तुम्हाला वाटलं तर अर्जन्सीमध्ये जास्तीत जास्त आठ
मॅडम ते सगळं करून देणार आहे, पण कधी करणार ते माहिती आहे.
कधी करणार हे सांगा आणि तुम्ही लेखी द्या मला आजच, तर ते उपोषण मागे घेतात, नाही तर मग याच्यावर मला कारवाई करावं लागेल.
आठ दिवसात, 8 दिवसात रंबल
मॅडम मी बोललो
रंबल स्ट्रीप आहेत ना,
बरोबर बोललो, बरोबर
हा
रंबल स्ट्रीप
बोललो.
नाही, तोंडी नका त्यांना. आता काल पण सरांनी तोंडी आश्वासन दिलंय त्यांना, लेखी
8 दिवसात आहे ना सर, 8 दिवसात
8 दिवस, 8 दिवस
स्वरूपात द्या. आणि त्यांचं जे आहे स्पीड ब्रेकरचं, स्ट्रीट
स्ट्रीट लाईट. हा
स्ट्रीट लाईटचं आहे ना मॅडम, एक जेवढी गावं राहिलेत ना इंटरसेक्शनची.
लाईटचं, हे तुमची टोटली किती लाईटचा आकडा टाकलाय तुम्ही?
मॅडम
आता यांच्याकडे 8 ते 9 चे शिल्लक बोलतात.
ऐका ना, शिल्लक असू दे, आम्हाला टोटल 12 लाईट लागतात.
हा 12. अहो ही 4 म्हणजे एक त्यांचं लाईटिंग काम होऊन जाईल.
त्यांनी आम्हाला
राहिला प्रश्न ते स्पीड ब्रेकरचा, तर ते
कारखाने झालं ते वेगळं, बरोबर आहे ना. गावात गाव आमचं सगळ्यात मेन चौक, नगरहून कर्जत जायचं म्हटलं वालवडून जावं म्हणून सगळी त्यांना नगर प्रकार आमच्या गावाचे पर्याय, बरोबर आहे नाही चौकात.
त्यांनी मला सांगितलं बोलता,
हो
मग काय तिथून काय आश्वासन मिळालं?
मॅडम केलं मी त्यांना मेल वगैरे बऱ्याच वेळा टाकले.
येस येस, मग त्याचं काही रिप्लाय?
हा.
नमस्कार, मी रेखा विधाते. आज अहिल्यानगरमधल्या कर्जत तालुक्यातील वालवड गाव या गावाचे सरपंच केतन पांडुळे व उपसरपंच यांनी कालपासून अमर उपोषण केलं आहे. उपोषण करण्याच्या मागं एकच कारण आहे की ते जे लढतायत, झगडतायत हे जनतेसाठी. आज ते 3 वर्षापासून लढा देत आहेत. एक गोष्ट स्पीड ब्रेकर, 2 नंबर स्ट्रीट लाईट, ह्या 2 गोष्टीसाठी 3 वर्षापासून सरपंच आणि उपसरपंच हे दोन्हीही लढत आहेत, पण यांच्या गोष्टीची कुठल्या अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही. कालपासून PWG office इथे सरपंच आणि उपसरपंच यांनी कालपासून उपोषण केलेलं आहे. आणि मला ती कल्पना, मला एक फोन आला की मॅडम असे असे आपले लोक बसलेले आहेत, असे असं त्यांच्या अडचणी आल्यात, तुम्ही तिथपर्यंत जा. म्हणून मी आज इथे आले. तर मी ही चौकशी केली, इथालच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले, त्यांच्याशी मी बोलले, तर त्यांनी सुद्धा मला उडवाउडीची उत्तरं दिलेत आणि काहीही कारणं सांगतायत. आधी त्यांना 2 दिवस काल सांगितलंय, एक 8 दिवस आधी सांगितलंय की हा लाईट शिल्लक आहे, आम्ही बसून देतोय. नंतर म्हणतात शिल्लकच नाही आहेत, आधीचे दुसरे सर लोक होते, आता आम्हाला माहीत नाही. 3 वर्ष त्यांनी कित्येक वेळा निवेदन दिलंय, ते निवेदन अक्षरशः धूळ खात थप्पीला लागून पडलंय. माझी फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना आणि एकनाथजी शिंदे साहेबांना तसेच उपमुख्य अजितदादा पवार साहेबांना सांगणं विनंती आहे की ह्या गावची कर्जत तालुक्यातील वालवड गाव ह्या गावाची तुम्ही दखल घ्या आणि हे अधिकारी आहेत यांना पहिले सस्पेंड करा, कारण खोट्या नाट्या कामामध्ये ते फेरफार बदल करत आहेत आणि फायली दाखवत आहेत, चुकीच्या पद्धतीने सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. तर याच्यात दक्षता, याची दखल घ्यावी एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी केतन पांडुळे, मी वालवडचा सरपंच आहे. आमचे उपसरपंच आहेत नानासाहेब बाबसर, आमचे मित्र आहेत अजय शेट्टी, दादासाहेब पारखे, आमचे प्रतिष्ठित व्यक्ती विक्रम पांडुळे हे देखील या ठिकाणी आहेत. आम्ही बाकीचे आमचे ग्रामस्थ या ठिकाणी येत आहेत. आमची एक रस्ता आणि अत्यंत महत्त्वाची एक मागणी आहे आणि आमच्या गावात रोज रोज संध्याकाळी दुपारी कंटिन्यू अपघात होत आहेत, छोट्या प्रकारचे, मोठ्या प्रकारचे. 2 जण आत्तापर्यंत दगावलेले आहेत. तर विशेष बाब म्हणजे अशी आहे की दगावले पण ते गावात ते दगावले नाही, ते दवाखान्यात गेल्यावर दगावले, त्यामुळे ह्यांना जी दखल नाही आहे. आमची मागणी अशी आहे की आमच्या गावामध्ये स्पीड ब्रेकर व स्ट्रीट लाईट बसवले गेले पाहिजे. आमच्या गावातून 2 MDR road जातात, एक डिस्ट्रिक्ट रोड म्हणजे आपला हे जातो, तो जातो अंबालिका कारखान्याला रिखुरी मार्गी, एक नगर कुंभी रोड, एक कर्जत बारामती रोड आणि या श्रीगोंदा जामखेड रोड ते NH आहेत. पण ह्यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी आपल्या ह्या गावाला स्पीड ब्रेकर व स्ट्रीट लाईट टाकलेले नाही आहेत, त्यामुळे अपघात होत आहेत. या अधिकाऱ्यांना आपण वेळोवेळी आम्ही समक्ष या निवेदन देऊन त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग नाशिक यांनाही देखील या ठिकाणी मेलद्वारे त्यांना आम्ही कळवलेलं आहे. व या अधिकाऱ्यांनी आम्ही 5-6 दिवसापूर्वी समक्ष आलो होतो, त्यावेळेस ते म्हणले ते आमच्याकडे लाईटी शिल्लक आहेत, आम्ही तुम्हाला स्ट्रीट लाईट बसवून देतो. काल देखील आम्हाला ते गटमार साहेब म्हणून ते या ठिकाणी त्यांना 20 तारखेच्या आसपास त्यांनी चार्ज सोडला, त्यावेळेस ते होते, ते देखील काल आले होते. ते म्हणले ते लाईटी शिल्लक आहे, मी कंपनीला सांगितलं आहे. सकाळी बी आले होते, सांगितलं ना. आता हे अधिकारी आले तर ते म्हणतात की या ठिकाणी तुमचं वालवडचं जंक्शन ते स्ट्रीट लाईट तिथं काय मंजूर नाही आहेत. म्हणजे ह्यांनी या ठिकाणी फक्त आम्हाला उडवाउडवी उत्तरं दिलेले आहेत. या ठिकाणी आम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. आम्हाला लाज वाटते की या गोष्टीला की आम्ही या ठिकाणी 2 दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे आणि या ठिकाणी हे अधिकारी आम्हाला उडवउडीची उत्तरं देत आहेत. त्यामुळे आम्ही आमचं पुढील उपोषण चालू ठेवलेलं आहे व सदरील सर्व रोडची आम्ही या ठिकाणी चौकशी लावणार आहे. सर्व अधिकाऱ्यांची आम्ही या ठिकाणी चौकशी लावणार आहे व हे सदरील आमचं आमरण उपोषण चालू आहे. याची आम्ही लक्षवेधी या ठिकाणी सदरील आमचे जे लोकप्रतिनिधी असतील त्यांना अधिवेशनात मांडायला लावणार आहेत याची नोंद.
लावून पण घेतला.
नमस्कार, मी वैभव वानखडे, निखिल कन्स्ट्रक्शनचा एक एम्प्लॉई. आम्हाला जो EPC कॉन्ट्रॅक्टनुसार जो अग्रीमेंट झालेला आहे त्या अग्रीमेंटनुसार आम्ही वर्किंग केलेलं आहे किंवा याच्यात काही चेंज करायचे असले किंवा याच्यानुसार काही आपल्याला काम करायचं असलं वेगळं तर आम्ही नॅशनल हायवे डिपार्टमेंटनुसार जे आदेश मिळतील त्याला कंप्लाय करू आणि त्याच्यानुसार सहयोग करू.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.